कृषी विज्ञान केंद्रात विद्यार्थ्यांसाठी नवीन कायदेविषयक मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. सातपुडा कॅम्पस, जळगाव जामोद येथे दिनांक 18 जानेवारी रोजी विद्यार्थ्यांना नवीन कायदे माहिती व्हावे तसेच नवीन कायदे आणि जुने कायदे यामधील बदल याबाबतच कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री खारकर साहेब, प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी, कोर्ट, जळगाव जामोद हे होते. तर प्रमुख उपस्थितीत जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ, PSI Sushodhan Nitanware, PSI Nagesh Khade, PSI Kamble, PSI Zedge, doctor Sandeep Wakekar, police head constable Nilesh Punde, police constable Sachin Rajput, police constable Samadhan Shingne यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी श्री खारकर साहेब यांनी सांगितले की, भारतीय न्याय संहितेत प्रथमच दहशतवादीची व्याख्या करण्यात आली असून तो दंडनीय गुन्हा करण्यात आला आहे. नवीन तरतुदीमध्ये सशस्त्र बंडखोरी, विध्वंसक कारवाया, फुटीरवादासाठी कारवाई किंवा भारताचे सार्वभौमत्व किंवा एकता आणि अखंडतेला धोका निर्माण करणारी कोणतीही कृती याचा समावेश आहे. लहान संघटित गुन्ह्याचे देखील गुन्हेगारीकरण केले गेले आहे, ज्यांना 7 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत 531 विभाग असतील. CrPCच्या 484 विभागाची जागा. विधेयकात एकूण 177 तरतुदी बदलण्यात आल्या असून त्यात 9 नवीन कलमे तसेच 39 नवीन उपविभाग जोडण्यात आले आहे. मसुद्यात 44 नवीन तरतुदी आणि स्पष्टीकरणे जोडण्यात आली आहे. 35 विभागामध्ये टाईमलाईन जोडण्यात आली आहे आणि 35 ठिकाणी ऑडिओ व्हिडिओ तरतूद जोडण्यात आली आहे. संहितेत एकूण 14 कलमे रद्द करून काढण्यात आली आहे, असे सखोल मार्गदर्शन त्यांनी भारतीय न्याय संहिता 2023 बाबत अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी सांगितले, 1 जुलैपासून भारतीय न्याय संहिता लागू झाली असून या नवीन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आणि जनसामान्यांना व अंमलबजावणी यंत्रणेला कायद्याची ओळख करून देण्यासाठी या कार्यशाळेचे आयोजन केल्याचे ते बोलत होते. यावेळी सातपुडा कॅम्पस येथील कृषी विज्ञान केंद्रातील 400पेक्षा जास्त विद्यार्थी व विद्यार्थिनी, प्राध्यापक व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.